हाय हॅलो सगळ्यांचं welcome माझ्या चॅनलमध्ये. मी तुमची सगळ्यांची लाडकी प्रीती मेकअप आर्टिस्ट. माझ्या सलूनचं नाव आहे भूमी, ऑनलाईनला पण दिसतं. आणि मी एक मिशोवरून मेहंदीत <clears throat> घालण्यासाठी पावडरी मागवलेले मागवल्या आहेत. त्या कशा आल्या हे आपण बघूया आता. मेहंदी मेहंदी मी भिजत घालते आदल्या दिवशी संध्याकाळी आणि उद्या कस्टमरला लावते सकाळी किंवा दुपारी, कसं त्यांच्या त्यांनी जसं त्यांना जसं वेळ मिळेल तसं त्यांनी येतील तसं मी लावते. पण कधी लिंबू असतात, कधी नसतात, कधी जास्वंदीची फुलं असतात, कधी नसतात. जर नसले तर मग मी हे सगळ्या पावडरी त्यामध्ये घालते. तुम्हाला दाखवते मी आता हे पॅकेजिंग ओपन करून. कट होऊ झाले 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 कट झाले कट झालं कट झालं. येस, दोन तीन चार पाच. ओके, हे बघ, हे असे पॅकेजिंग आलेले आहे. पहिल्या पडू नकोस की बाळा. पहिला आहे जास्वंदीच्या फुलाची पावडर, दुसरे आहे आपली शेवग्याची असतात ना, त्याला काहीतरी म्हणतात, हा शेवग्याच्या पालांची ही पावडर. ही पण आपल्या केसांसाठी आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे. ही आपल्याला जेवणात पण वापरता येते. जसं आपण धना पावडर टाकतो ना, तसं हे जेवणात पण टाकायचं थोडंसं. मस्त ह्याचे प्रोटीन खूप जास्त मिळतात. हे आहे महाक्याची पावडर. जो महाका नसतो का, तो केस काळी करण्यासाठी आपण उपयोगी असतो ते पावडर. ही आहे लिंबूची पावडर, मोठा लिंबू, लिंबू नाही सॉरी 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 लिंबू नाही, आवळा, हां आवळ्याची पावडर. आणि ही आहे कढीपत्ता पावडर. हे असे आपल्याला पाच पावडर आलेले आहेत. हिची प्राइस आपल्याला किती बसते सांगू का? अरे यार, प्राइस देतात की नाही देतात काय मलाच दिसून झाले काय माहीत. बरं असं, मी मी दोन पार्सल मागवलेले होते. त्यामध्ये तीनशे रुपयाला दोन पार्सल आलेले. त्यामध्ये हे पावडर आणि केसांच्यासाठी एक स्टिक मागवलेली. हे लवकरच मी तुम्हाला ह्या पावडरी वापरून मेहंदी कशी भिजत घालायची आणि त्यामध्ये अजून काय काय घालतो, हां काय काय घालतो आणि त्याचा रिझल्ट रिझल्ट दाखवता येईल येईल जर जवळ कोणता असेल ना कस्टमर, त्यांचा रिझल्ट दाखवते. नसेल तर मग भिजत कशी घालायची आणि ती कस्टमरला कशी लावायची हे मी तुम्हाला सांगेन. मेहंदीचे एवढे कस्टमर आहेत मला जबरदस्त, कारण की तसा रिझल्ट पण येतो ना त्यांना, त्यामुळे ते महिन्याच्या महिन्याला कंटिन्यू लावून घेतात. हो, चला बाय.